सबस्क्राईब करा महानुभाव प्रतीती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. मी ईश्वरदास महानुभाव सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतीती पंथ या चॅनलमध्ये. लीळाचरित्रातील मागच्या सत्रामध्ये आपण पाहिलं शांताबाईसाची आणि स्वामींची भेट कशी झाली. आजच्या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत स्वामींनी शांतबाईसांना बोरी बाबळी का सिंपवायला लावल्या. त्याबरोबरच स्वामींनी शांताबाईसाला परमेश्वरपुराला पाठवलं. कशासाठी पाठवलं पुढे चरित्रामध्ये येणारच आहे. नेहमीच्या प्रमाणे हे स्वामींचे चरित्र तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा. नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांनाही रुची असेल स्वामींच्या नवनवीन चरित्रामध्ये, दर त्या जर त्यांना दररोज नवनवीन चरित्र श्रवण करायचे असतील तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे, कारण या चॅनलवर दररोज स्वामींचे नवनवीन चरित्र अपलोड होत असतात. जर तुम्हाला स्वामींच्या चरित्राचा आनंद घ्यायचा असेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, त्यामध्ये ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी स्वामींचे चरित्र अपलोड केलं की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामींचे चरित्र ऐकू शकाल. मागचं सत्र जे होतं ज्यामध्ये शांताबाईसाची आणि स्वामींची भेट झाली ते सत्र कुणी ऐकलं नसेल तर वर आय बटनमध्ये मी ती लिंक दिलेली आहे, त्या आय बटनवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक दोनशे अठरा. तथा बोरी बाबुळ सिंपवणे. तथा तथा या शब्दाचा अर्थ मी मागे सांगितलेला आहे. जिथे लीळाचरित्राच्या टायटलमध्ये शीर्षकामध्ये तथा शब्द येईल असं समजून घ्यायचं की या चरित्राचं मागच्या चरित्राशी काहीतरी लागेबंध आहे, संबंध आहे. मागच्या सत्रामध्ये मागच्या लीळेमध्ये आपण पाहिलं शांताबाईसा भेटीला आल्या आणि मग लगेच स्वामींनी त्यांना काय सांगितलं काही दिवसानंतर की तुम्ही बोरी बाबळी सिंपवा, बोरी बाबळीचं जे झाड होतं त्याला पाणी घाला, असं स्वामींनी इथे शांतबाईसाला सांगितलेलं आहे. तथा म्हणजे तसेच, त्याप्रमाणे सोबतच त्यांना बोरी बाबळीचं जे झाड होतं त्याला पाणी शिंपायला लावलं. एकू दिसू गोसावी ऐसे बाहेर बीजे केले. एके दिवशी स्वामी असेच सहजच बाहेर निघाले. बाहेरीची कडे बोरी बाबुळ होती. बाहेरच्याकडे म्हणजे बाहेरील बाजूला बोरीचं आणि बाबळीचं झाड होतं छोटंसं. माई बाईसा ते सर्वज्ञ म्हणितले. माई बाईसाला स्वामी म्हणतात, बाई या तुम्ही मासू दिसू ओलिया पडदनिया हे बोरी बाबुळ सिंपा.
त्या लहानशा रोपट्याची काहीतरी कणव असेल पूर्वाजन्मीची, आणि इकडे माई बाईसाचा पण दोष नासून घ्यायचे होते, पाप नासून घ्यायचे होते, दोन्हीही बरोबर योगायोग आणले स्वामींनी. आणि त्या बोरी बाबळीला व्यवस्थित छानपैकी आळं वगैरे करून त्यांना पाणी तिथे द्यायला लावलेलं आहे. मा तुमची या साता जन्माच्या कर्माचे येथोणी हस्तउदक घेई जेल. आम्ही तुमच्या सात जन्मामध्ये जे काही तुम्ही पाप कर्म केलेली आहेत त्याचं हस्तोदक घेऊ, म्हणजे हातामध्ये, हस्त म्हणजे हात, उदक म्हणजे पाणी, हातामध्ये तुमचं पाणी घेऊ म्हणजेच काय तर संकल्प घेऊ तुमच्या पापकर्माचा, सर्व पापकर्म आम्ही तुमचे नासून टाकू असं स्वामी त्यांना म्हणतात. मग तुम्हासी शांतीनगरीचा पाटा दिजेल, आणि मग तुम्हाला शांतीनगरीचा पाटा म्हणजे उपाधिमंत शांतीनगरीचं वस्त्र आम्ही देऊ तुम्हाला. तुम्हा शांतीबाईसे ऐसे नाव ठेवी जेल, तुमचं नाव आता माईबाई आहे, नंतर तुमचं नाव शांतबाईसे असं ठेवू. ती म्हणितले हो काजी, माईबाईसा लगेच तयार झाली, हो काय हरकत नाही. हो काजी. मग उदयाची उठती ओलिया पडदनिया बोरी बाबुळ सिंपिती, अंगावरचे कपडे ओले चिंब असायचे, आंघोळ करून यायचे, अंगावरचे कपडे ओले चिंब तशाच ओल्या कपड्याने तिथे पाणी द्यायचे त्या बोरी बाभुळीला. ऐसे मासू दिसू केले, एक महिनाभर स्वामींनी सांगितलं त्याप्रमाणे ते व्रत केलं. यावर मग स्वामी म्हणतात, देखिले का म्हातारीची साता जन्माची कर्मे जाळीताही परी न जळती. या जीवाचे कर्म किती चिकट असतात हे आपल्याला ह्यावरून लक्षात येते की एवढे पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार, जीवोद्धरण व्यसनीय अवतार, दयाळू मयाळू कनवाळू कृपाळू असलेले सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हे स्वतः म्हणतात या म्हातारीचे कर्म असे आहेत, जाळीताही परी न जळती, जळता जळण झाले यांचे कर्म, इतके चिकट कर्म आहेत. तुम्ही सांगा, ज्या शांतबाईसाला स्वामींचं दर्शन झालेलं आहे, इतकं तिनं दैव जोडलेलं होतं, तिचे जर एवढे कर्म चिकट असतील तर तुमचे आणि आमचे कर्म किती चिकट असतील याचा थोडा विचार करा. मग आपण कसे वागलो पाहिजे यावरही आपलं चिंतन मंथन व्हायला पाहिजे. ते येथोनी जाळिली, परंतु परमेश्वराच्या सन्निधानामध्ये माईबाईसा होत्या आणि त्यामुळे स्वामी म्हणतात एवढी चिकट कर्म होते, जळता जळत नव्हते, तरी पण ते येथोनी जाळिली, तरी पण आम्ही ते कर्म जाळलेले आहेत. म्हणून श्रीकरी हस्तोदक घेतले, आणि मग स्वामींनी हातामध्ये संकल्प घेतला. हस्तोदक म्हणजे काय? संकल्प. असा तो पूर्ण पाप नासण्याचा संकल्प घेतला, पूर्ण पाप नासले.
तर आपला विचार करा तुम्ही, आपण काय काय कर्म केले असतील आणि किती पाप जोडले असतील. त्यामुळे एकही क्षण माणसाचा वाया गेला नाही पाहिजे. काहीतरी धर्मकार्य, ईश्वर कार्य करण्यामध्ये वेळ गेला पाहिजे, स्मरण करण्यामध्ये वेळ गेला पाहिजे. आपला पंथ कसा एकदम बलिष्ठ होईल, आपला धर्म, आपला पंथ एकदम तत्वाला धरून वागणारा कसा होईल, आपल्याला कसे वासनिक निर्माण करता येतील ह्याकडेही आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण वासनिक निर्मितीचं काम हे आपल्या आपलंच काम आहे. हे हे काय देव येऊन नाही करणार. स्वामींनी करायच्या वेळेस खूप काम केलं, आपण काय करतोय? आपण सर्व वासनिकांना, उपदेशींना पडताळलं पाहिजे. स्थानाला चाललो तर मध्ये जर गाव लागले एखादं, त्या गावी असतील वासनिक, त्यांनाही जाऊन विचारपूस करायची, कसे देवधर्म करता तुम्ही, कसा देवधर्म करता, काय काय करता दररोज, किती स्मरण करता, किती पारायण करता, किती सेवा करता, एवढे विधी जमत नाही तर याच्यापैकी कोणता एक विधी करता का तुम्ही, कधी महिन्याकाठी वेळ भेटल्यानंतर कोण्या स्थानाला जाता का, कधी <clears throat> मार्गात जाता का, आश्रमात जाता का, पोथीपान ऐकता का, हे सर्व हे आपलं कर्तव्य आहे. कारण आपल्याला जर पंथाचा हा जो किल्ला आहे हा जर ढासळू द्यायचा नसेल तर हे काम करणं अगत्याचं आहे, आवश्यक आहे. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक दोनशे एकोणीस. तथा परमेश्वरपुरा पाठवणे, स्वामींनी शांतबाईसांना परमेश्वरपुराला पाठवलं. मग सर्वज्ञ म्हटले, बाई तुम्ही परमेश्वरपुरा जा. स्वामी म्हणतात तुम्ही आता परमेश्वरपुराला जा, वृद्धपूरला. हो का जी? माईबाईसा म्हणतात ठीक आहे. आता त्यांचं नाव शांतबाईसा झालेलं आहे. मग गोसावी त्यासी विधी विहिला, स्वामींनी त्यांना विधी सांगितला. सर्वज्ञ म्हणतले गावनी गावा जावे उपेणे न करावे. स्वामींनी सांगितलं गावनी गावा जा उपेणे न करावे. ज्या गावामध्ये एकदा मुक्काम पडला त्या गावी दुसरा मुक्काम पडता कामा नये. संबंधा न वचावे, संबंधियाच्या ठिकाणी जाऊ नये. तुमचे जिथे कुठे संबंधी असतील तिथे जाऊ नका. असा विधी कोण्या भक्ताला निरूपण केला होता, कुठे जाताना निरूपण केला होता, आठवते का तुम्हाला? रस्त्याने उपेणे करू नका, संबंधियांना भेटू नका, असा विधी स्वामींनी कोणाला सांगितला होता? आणि ते जे भक्त होते ज्यांना हा विधी सांगितला ते भक्त कुणीकडे निघाले होते, कुठे जाण्यासाठी निघाले होते, हेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आजचा हाच प्रश्न आहे, मी तुमच्या उत्तराची वाट बघत आहे.
एकी भिक्षा निघावी, नवे वस्त्र न नेसावे, नवे वस्त्र घालू नये आणि एकी भिक्षा घेऊ नये. ज्या घरी भरपूर भिक्षा वाढली म्हणजे जेवढा काही आहार लागत असेल तेवढाच वाढला आणि आता इथंच बसा जेवायला म्हटलं तर तिथं बसू नये. इंद्रियार्थू रसू न सेवावा, इंद्रियार्थ रस सेवन करू नये. आपल्या जिभेला काय आवडते? तेलकट आवडते, तुपकट आवडते, खारट आवडते, आंबट आवडते, तुरट आवडते, काय आवडते? जे काही इंद्रियार्थ आहेत, तुम्हाला जे काही आवडीचे पदार्थ आहेत ते रसू न सेवावा, त्याची सेवना करू नये. मिठाच्या खड्या साक्ष न ठकावे, मिठा मिठाच्या खड्याला पण साक्षी राहू नये. आळणी झाली भाजी द्या मग मीठ आम्हाला, असंही करू नये. श्रीप्रभूचे तिन्ही पूजा अवसर पहावे, श्रीप्रभू महाराजांची तिन्ही पूजा अवसर पहा. श्रीप्रभूची दुरुणी सेवा करावी, श्रीप्रभू महाराजांची दुरून सेवा करायला पाहिजे. श्रीप्रभूचा प्रसाद तो बोटांतू सामावे तुका घ्यावा, श्रीप्रभूंचा प्रसाद ती बोटांतू सामावे तुका घ्यावा. तीन बोटामध्ये जेवढा काही सामाव ते प्रसाद तेवढाच घ्यावा. वाया जाईल तरी जाओ द्यावे, वाया जरी गेलं काही हरकत नाही, वाया जाऊ द्या, परंतु तुम्ही तीन बोटात मावेल एवढाच प्रसाद घ्यायचा. त्यांची प्रवृत्ती भंग होऊ नये याची दक्षता घ्यावी. परी तेथीची चिमुटी मीठही नेघावी, तिथलं मात्र चिमूटभर मीठही घेऊ नका तुम्ही. ऐसा विधी विहिला सर्वज्ञ म्हणुतले श्री प्रभू निर्गुण ब्रह्म, असा विधी विहिला. आणि मग स्वामी म्हणतात, बाई श्री प्रभू महाराज हे निर्गुण ब्रह्म आहेत. मग शांतीबाईसी म्हणतले जी जी माझी येई गोसावी आसी लागे हो. सर्वज्ञ म्हणतले बाई तुमची येईसी येथोनी तळहाताची सायली की जेल. आता ही माऊली काय म्हणते, आता कितीही केलं तरी आई आहे. आणि काय म्हणते ही माऊली की माझी येई आता गोसावी आसी लागे हो, म्हणजे मी माझी येई म्हणजेच एकाईसा ही आता स्वामींच्या सांभाळी घातलेली आहे. यावर स्वामी म्हणतात, बाई तुमची जी येई आहे ना एकाईसा, तिला आम्ही माझ्या तळहाताच्या सावलीखाली राखण करू, तिचं आमच्या हाताची सावली तिच्यावर ठेवू, तिच्यावर कोणत्याही प्रकारचं विघ्न येणार नाही, सर्व लक्ष आम्ही ठेवू. ती उगेची ठेली गप्प बसतात. सर्वज्ञ म्हणतले देमतीये या आरुती आली. सर्वज्ञ म्हणतले बाई तुमची येईसी सांगा तू देमतीयेचा हो. स्वामी लगेच सांगतात एकाईसाला, शांतीबाईसाला की तुमच्या एकाईसाला सांगत आम्ही देमतीचा देणार आहोत. देमतीला जवळ बोलून घेतात आणि म्हणतात, बाई तुमच्या लेकीला सांगत आम्ही या एक देमतीचा देणार आहोत.
यावर स्वामी म्हणतात, सर्वज्ञ म्हणतले देमती तुम्ही येईसी सांगा तू द्यावा. स्वामी म्हणतात देमतीला की तुम्ही यांना तुमचा सांगात द्या, यांच्यासोबत राहत जा, नाहीतर तिला असं वाटेल एकाईसाला आई गेली आता एकटी एकटीच राहील ती, करमणार नाही. आणि म्हणून स्वामी सांगात देतात. दे मायसी सांगा तो दिधला मग तीही दंडवत घातली श्रीचरणा लागली मग ती परमेश्वर पुरासी निघाली. मग शांतबाईसांनी स्वामींना दंडवत घातले, पाया पडली आणि परमेश्वर पुरा पुराकडे निघालेली आहे रुद्रपूरला जाण्यासाठी. शांतीबाईसी पुसले पैठण हुनी जाओ जी. शांताबाईसा म्हणतात जी जी पैठणहून जाऊ का? जी जी तुले गोमटे होय ते सारंग पंडिताचे नी. शांताबाईसाचे भाचे राहायचे तिथे. आता शांताबाईसांना सारंग पंडिताची आठवण काय भाचा म्हणून आली का? नाही. बघा काय म्हणते ती, येतुले गोमटे होय ते सारंग पंडिताचे नी. एवढं आम्हाला गोमटं झालं, तुमचं दर्शन झालं, आम्ही तर आत्महत्या करून मरून गेलो असतो तिकडे, परंतु एवढं जे गोमटं झालेलं आहे ते फक्त सारंग पंडितामुळे झालेलं आहे, तर मी तिकडून जाऊ का बरं? कारण स्वामींनी सांगितलं होतं संबंधी याच्या इकडे जाऊ नका. मग शांताबाईसाला वाटलं ते आपले संबंधी आहेत, मग जावं की न जावं हे स्वामींना विचारून घेतलं. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात बाई जा पांडियासी भेटा. स्वामी म्हणतात जा सारंग पंडितांना भेटा, ते तुमचे निमित्त तुमचे निमित्त कारण आहेत ते, त्यांनीच तर तुम्हाला आमच्याकडे पाठवलेलं आहे. बाई निमित्त मानिजे, निमित्त मानलं पाहिजे. आणि येतुकेनी तिये निघाली पैठणासी गेली, सारंग पंडिता भेटली तीही अभ्यागत म्हणो आदरिले तो तीही म्हणितले पांडिया मज गोसावी एकी भिक्षा वारली असे. मग शांताबाईसा पैठणला गेल्या, सारंग पंडितांना भेटल्या, जे काय अभ्यागत वृत्ती असेल ते कराय करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, ज्याला आपण म्हणतो पाहुण्यांना पाहुणचार करणे. तर ते पाहुणचार करण्याचा प्रयत्न केला सारंग पंडितांनी, परंतु लगेच शांताबाईसा म्हणतात नाही, मला स्वामींनी एकी भिक्षा वारलेली आहे, एकी भिक्षा घ्यायला नाही सांगितली, तुमच्या घरचा पाहुणचार घेतला म्हणजे एकी भिक्षा होऊन जाईल, त्यामुळे मी घेणार नाही. मग दो एका घरासी भिक्षा गेली आणि म्हणून एक दोन घर भिक्षा मागून आली. वरीचिली भिक्षा तयाची घेतली. मग दोन घर भिक्षा मागून आल्यानंतर वर का थोडा बहुत आहार लागत होता, कारण की यांचाही मान करायचा आहे, निमित्त आहेत हे पण सारंग पंडित, आणि म्हणून जे काय वर अर्धी कोर चपाती, एक चपाती, दोन चपाती जे काय लागत असतील ते वरची भिक्षा जे काही कमी पडली तेवढी त्यांच्या घरून घेतली. ती पांती जेऊ बैसली, पंक्तीमध्ये जेवायला बसली. तूप वाढू आदरिले, सारंग पंडितांनी तूप वाढण्याचा प्रयत्न केला. पांडे आमज गोसावी इंद्रियार्थ सुवारीला असे, लगेच शांतबाईसा म्हणतात की मला स्वामींनी इंद्रियार्थ रस सेवन करू नये अशी आज्ञा केलेली आहे. मग सारंग पंडिती नवे वस्त्र देव आदरिले. मग सारंग पंडितांनी नवा कपडा अर्पण करण्याचा प्रयत्न केला. शांताबाईसाच्या ठिकाणी नवा कपडा देत होते प्रावरण करण्यासाठी. शांताबाईसी म्हणतले पांड्या मज गोसावी नवे वस्त्र नेसो वारिले असे. लगेच सांगतात शांताबाई की मला नवं वस्त्रही नेसू नये असं स्वामींनी सांगितलेलं आहे. म्हणजे बघा, संबंधियाच्या भेटीला गेली, मग आता स्वामींनी जायला सांगितलं, मग दिलं ते घ्या. या जागी जर मार्कंड असते तर काय केलं असतं तुम्हीच विचार करा. दादोस असले तर काय केलं असतं, सगळं घेतलं असतं. स्वामींनी जायला सांगितलं ना, मग आता यांनी हे निमित्त आहेत, स्वामींनी सांगितले निमित्त मानिजे, तर या निमित्ताने सांगितले ते सर्वच मानलं मानलं पाहिजे मी, आणि त्यांनी जे सांगितलं ते केलं पाहिजे. म्हणून दादोस असतील, मार्कंड असतील, अशा लोकांनी काय केलं असतं, जे काही सारंग पंडितांनी दिलं ते घेतलं असतं, तूप घेतलं असतं, नवा कपडा घेतला असता, हे सर्व केलं असतं. परंतु आज्ञाधारक कशाला म्हणतात हे इथे आपल्याला या चरित्रातून लक्षात येते. आणि म्हणून शांतबाईसा प्रत्येक वेळेला सांगतात की मला स्वामींनी ही आज्ञा केलेली आहे, मला स्वामींनी हे वारलेलं आहे, याचा निषेध सांगितलेला आहे, हे सर्व सांगतात. स्वामींचा एकाही वचनाचा विसर त्यांना पडलेला नाही. मग काय करतात सारंग पंडित? ते वेळी आधजुणिये पासवडियेचे पाटुगे दिधले ते घेतले. मग सारंग पंडितांनी जुन्या कपड्यातला एक तुकडा दिला. मग एरी दिसी राहावीत होते. त्या दिवशी मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी पण सारंग पंडित म्हणत होते राहा ना, एवढी काय गडबड आहे. शांतबाईसी म्हणतले पांड्या गोसावी म्हणतले उपेने न करावे ऐसे वारिले असे. शांतबाईसा म्हणतात पांड्या, आम्हाला स्वामींनी सांगितलेलं आहे एकदा मुक्काम झाल्यावर दुसरा मुक्काम त्या गावी व्हायला नको. मग परमेश्वरपुरासी गेली. मग हे जे शांतबाईसा आहेत ते परमेश्वरपुराकडे गेल्या. वास्तविक पाहता येळापूरवरून जर परमेश्वरपुराकडे रुद्धपूरला जर जातो म्हटलं तर सरळ रस्ता समोरच आहे, परत येण्याची गरज नाही. पैठणला येणे म्हणजे रस्ता वाकडा करून परत मागे जाणे आणि परत पुन्हा समोर जाणे असं होते, उलटा फेरा पडतो. परंतु शांतबाईसाने निमित्ताची भेट घ्यावी, ज्यांच्यामुळे आपल्याला एवढं गोमटं झालं त्यांच्यासाठी त्यांनी कष्ट सहन केले. वेरूळवरून तेवढंच पायी पायी वापस पैठणला गेले आणि पैठणहून परत अमरावती जिल्ह्याकडे परमेश्वरपुराकडे जाण्यासाठी निघालेले आहेत. रस्ता वाकडा करून गेलेले आहेत. मग परमेश्वरपुरासी गेली, बहुत दिवस श्री प्रभूची सेवा केली. खूप दिवस परमेश्वरपुरामध्ये रुद्धपूरमध्ये श्री प्रभू महाराजांची शांतबाईसाने सेवा केलेली आहे. किती दैवाची भाग्याची सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची सेवा करायला मिळाली. किती का दिवस असे ना, परंतु सेवा करायला मिळाली. श्री प्रभू महाराजांच्या ठिकाणी सेवा करायला मिळाली.
मग के तुला एक दिसा ते अशी रुजा उपनली. काही दिवसांनी मग काहीतरी रुजा लागली त्यांना, बिमार पडल्या त्या शांताबाईसे. येतु केणी तेही तैसा मनोरथु केला, जे ऐसा समय येई येती का. मग त्यांच्या मनामध्ये विचार येतो शांताबाईसाच्या मनामध्ये की अशा परिस्थितीमध्ये जर एकाईसा आली असती तर खूप बरं झालं असतं. मग सर्वज्ञ म्हणितले एकाईसा ते मग सर्वज्ञ एकाईसा ते म्हणितले बाई तुमची मातेसी रुजा उपनली असते. मग आता इथं काय म्हणावं, परमेश्वराच्या ठिकाणी सर्वस्व अर्पण केलं आणि शेवटी प्रपंचाची आठवण आलीच, लेकीची आठवण आलीच त्यांना. मग आता काय म्हणावं? तर इथे असा अर्थ नाही घ्यायचा आपल्याला. साहजिकच आहे, त्यांची तब्येत बिघडलेली आहे, रुजा लागलेली आहे, आणि मग आता हे इच्छा कोणाची करतील? म्हणजे जे काही त्यांना आता ते अंथरुणात पडलेले आहेत त्यांची सेवा करण्यासाठी कोणाची इच्छा करतील? स्वामींनी यावं की श्री प्रभू महाराजांनी सेवा करावी? तर असा कोणत्याही मनामध्ये विचार येणं शक्यच नव्हता. मग आता हातपाय हलायला तयार नाही, अंथरुणात पडलेली बाई आहे, मग हक्काचं कोण होतं? तर येईच होती, एकाईसाच लेकच होती, आणि म्हणून त्यांच्या मनामध्ये तसा उल्लेख आलेला आहे. बाकी सर्वस्व त्यांनी अर्पण तर केलेलंच आहे शांताबाई आणि परमेश्वराच्या ठिकाणी, त्यामुळे अशातला कोणत्याही प्रकारचा भाग नाही की त्यांना लेकीची आठवण आली. त्यांना सदोदित परमेश्वराचीच आठवण होती. आयुष्य गेले त्यांचं, उभं आयुष्य घातलं परमेश्वराच्या सेवेमध्ये. त्यांना शेवटी देह जाताना पण ईश्वराचीच आठवण आलेली असणार, नक्कीच आलेली असणार. त्यामुळे याच्यामध्ये शंका घ्यायचं काही कारण नाही. शंका तुमच्या मनामध्ये आली असेल किंवा न आली असेल, काहींच्या मनामध्ये येऊही शकते, आणि म्हणून मीच शंका उपस्थित केली आणि त्याचं उत्तर दिलेलं आहे. बाई तुमची मातेसी रुजा उपनली असते, ती तुमची वाट पाहते असती. ती तुमची वाट बघत आहेत बरं का, तुम्ही जा आता निघा. त्या ते म्हणावे रुचेल ते जेवावे. मग स्वामी सांगतात तुमच्या आईला सांगा तुम्हाला जे आवडेल ते खावं, आणि जर घेत नसतील तर असं म्हणावं येथोनी तुम ते घ्यावे ऐसे म्हणितले. आणि त्या जर घेत नसतील तर असं सांगा की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आम्ही स्वतः सांगितलेलं आहे की जे आवडते ते घ्या. येतुके नित्या निघाली वृद्धपुरासी आली भेटी झाली. एकाईसा निघाली, वृद्धपुराला पोहोचली, भेटी झाली. शांताबाईसा म्हणतात येई आलीसी, आली का तू? तीही म्हणितले हो आई आली, आई मी आलेली आहे बरं का, असं उत्तर देतात एकाईसा. गोसावी पाठविलीसी की तुची आलीसी. शांताबाईसा विचारतात स्वामींनी पाठवलं की तू तुझ्या मनानेच आलीस? ना आई माते गोसावी पाठविले. मग ती उत्तर देते की नाही आई, मी माझ्या मनाने नाही आली, मला स्वामींनी पाठवलेलं आहे. आई तुझं काय रुचे ते गोसावी सुविले असे. आई तुला जे आवडेल ते खा असं स्वामींनी सांगितलेलं आहे आणि मलाही आज्ञा दिलेली आहे तुम्हाला जे आवडेल ते त्यांना द्यावं म्हणून.
शांतबाईसे म्हणले येई मज श्री चक्रधरू वांचोनी आणि काहीची न रुचे. बघा अखेरला उत्तर काय आलं तुम्हाला? मी म्हटलं की त्यांना शेवटपर्यंत स्वामींची आठवण यायची. काय म्हणतात शांतबाईसा की मला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी वांचोनी काहीच रुचत नाही, काहीच आवडत नाही. जरी घेओ ये तरी मज गोसावी का वारिले. जर मला घेताच येता आला असतं, घेताच आलं असतं तर मग स्वामींनी सुरुवातीला मला वारलंच नसतं, निषेधच केला नसता त्या गोष्टींचा. गोसावी यांसी माझी कणव म्हणून वारिले. स्वामींना माझी कणव होती आणि म्हणून स्वामींनी मला ते वारलेलं आहे की हे हे पदार्थ खाऊ नये. एतुकेनी तयाचे देह गेले आणि त्यांचं देह गेलं. शेवटपर्यंत ते काय म्हणतात की मला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी वांचुनी काहीही रुचत नाही, काहीही आवडत नाही. माझ्या ध्यानी मनी जे वसलेले आहेत ते फक्त सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आहेत, दुसरं मला काही एक नको. आणि अशा शब्दामध्ये असं बोलत असताना त्यांचं देह गेलं. येतुकेनी तयाचा संस्कारू केला, शांतबाईसाचा अंतिम संस्कार केला. मग एकाईसे तयाची आस्ती घेऊन गोसावी पासी आली. शांताबाईसाला अग्निडाग दिला. अग्निडाग दिल्यानंतर जे काही अस्थी उरतात दुसऱ्या दिवशी ते वेचल्या आणि स्वामींपाशी एकाईसा घेऊन आलेली आहे. गोसावी प्रतिष्ठानी राज्य करीत असती. आणि ज्यावेळेस हे सर्व प्रकरण घडलं, किती दिवस तरी एकाईसा तिथे होती, सर्व झाल्यानंतर ज्यावेळेस एकाईसा परततात स्वामींकडे येण्यासाठी त्यावेळेस स्वामी हे प्रतिष्ठानला होते, म्हणजे पैठणला होते. आणि ज्यावेळेस ते निघाले त्यावेळेस वेरूळला होते. स्वामी पैठणला कुठे होते तर पै पीठ जयेचे निंबातळी गोसावी आसी आसन झाले होते. पीठ जयीचा जो लिंबू होता त्याच्या खाली स्वामी बसले होते पैठण इथे. तो एकाईसे आली दंडवत घातले श्री चरणा लागली. एकाईसा आल्या, स्वामींना दंडवत घातले, पाया पडल्या. मग गोसावी पुढे अवघी व्यवस्था सांगितली. स्वामींपुढे सर्व व्यवस्था सांगितली, काय काय घडलं ते. सर्वज्ञ म्हणितले येथोनी म्हणितले ते म्हातारी येसी घडले गा. मग गोसावी पुसले बाई पैल काई. मग स्वामी म्हणतात आम्ही जे सांगितलं ते म्हातारी येसी म्हणजे तुमच्या आईला शांताबाईसाला तंतोतंत घडलेलं आहे, त्यांनी तंतोतंत आचरण केलेलं आहे. आणि मग स्वामी म्हणतात बाई ते पलीकडे काय ठेवलेलं आहे बरं? जी जी या आईची या अस्थी, माझी आई शांतबाईसा त्यांच्या ह्या अस्थी आहेत. सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात येथ का आणिलिया, इथे का बरं आणल्या तुम्ही ह्या अस्थी? अन्यत्र मरे तयाची अस्थी वाराणसी नेई जती, वाराणसी मरे ते मरे तयाची अस्थी ते के नेई जती. स्वामी म्हणतात जे वाराणसी म्हणजेच काशीला अन्यत्र जर मेलं कोणी तर ते काशीला अस्थी घेऊन जातात त्या व्यक्तीच्या, आणि वाराणसीला जर मेलं तर त्याच्या अस्थी कुणीकडे घेऊन जाणार, तिथेच विसर्जन करणार. रिद्धपूर म्हणजे काशीचा वासू की बाई, रिद्धपूर म्हणजे काशी आहे, काशीचा वास आहे. ते आणि का जडा पार्थिवासारखे नव्हे की बाई, जे दुसरे जे जड पार्थिव तीर्थक्षेत्र असतात जे तीर्थक्षेत्र या जीवांना फक्त प्रपंचामध्ये गुरफटून ठेवण्यासाठी लवकरात लवकर नवसं सायसं पूर्ण करतात आणि या जीवाला ऊर्ध्वगामी होऊ देत नाहीत, या प्रपंचामध्येच अडकून ठेवतात, असे जे तीर्थक्षेत्र आहेत पार्थिव, त्यांच्यासारखं नाही परमेश्वरपुराचं तीर्थ. तेथीची या अस्थि मा येथ आणि जती, तिथच्या अस्थि आणि तुम्ही इथे आणल्या. मा म्हणजे काय आश्चर्यकारक स्वामी म्हणतात की तिथल्या अस्थि तुम्ही इथं आणल्या कसं काय बरं? तर सारंग पंडित म्हणितले, सारंग पंडित तिथेच बसलेले होते. सारंग पंडित म्हणतात जी जी ये काही जाणता ती. स्वामींना सारंग पंडित म्हणतात की यांना काय माहिती बरं, कारण ही एकायसा म्हणजे सारंग पंडिताच्या आत्यांची मुलगी, हे शांताबाईसा आत्या, आत्याची मुलगी होती. आणि म्हणून म्हणतात सारंग पंडित की बिचारीला काय माहित बरं, आणले बिचारीने इकडं. सर्वज्ञ म्हणते घाला पहिली लोणार तीर्थी. स्वामी म्हणतात पलीकडे लोणार तीर्थ आहे, पैठण इथेच लोणार तीर्थ आहे, नाही तर तुम्हाला असं वाटेल जा लोणारला असे म्हणले स्वामी, तसातला अर्थ नाही. तर पैठण इथेच एक लोणार तीर्थ नावाचं तीर्थ आहे आणि तिथे त्या अस्थि विसर्जित करण्यासाठी सांगितल्या स्वामींनी एका इसाला. हे स्वामींचे चरित्र तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि अजून जर तुम्ही या चरित्राला लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करा. नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांनाही स्वामींच्या अशा चरित्रामध्ये रुची असेल तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी स्वामींचं चरित्र अपलोड केलं की सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामींच्या चरित्राचं श्रवण करू शकाल. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या एका नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.